आणि आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, जम्मू काश्मीरमधील मृतांचा आकडा 20हून अधिक झाला आहे. 20हून अधिक मृत्यू झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवरती हा हल्ला झाला. जखमींमधले महाराष्ट्रातील चौघांचा समावेश आहे. टीआरएफ संघटनेनं या संपूर्ण हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. धर्म विचारून गोळीबार केल्याची ही माहिती पर्यटकांनी दिली आहे. पर्यटकांना काश्मीरमधून परतण्यास सुरुवात झालेली आहे पर्यटकांची, मात्र हा भ्याड हल्ला पर्यटकांवरचा आहे. 20हून अधिक पर्यटक या संपूर्ण हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळते, तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. विविध राज्यातून अनेक पर्यटक हे सध्या जम्मू काश्मीर या भागामध्ये पर्यटनासाठी पोहोचलेत. याच पर्यटकांवरती हा भ्याड हल्ला करण्यात आला.
पाकिस्तान एक नए मॉड्यूल के तहत भारत में अशांति पैदा करने की कोशिश कर रहा है. हालांकि जम्मू संभाग के सीमावर्ती और पहाड़ी क्षेत्र में हिंदू समाज के लोगों को निशाना बनाकर यहाँ पे एक डिवीजन पैदा करके एक नई दिशा पे इस आतंकवाद को लेने की कोशिश की गई.
देखिए, जहाँ तक पहलगाम का अटैक का ताल्लुक है, ये हाईली कंडेमनेबल है, ख़ास तौर से टूरिस्ट के ऊपर होना. और एक साइड से BJP ये कह रही है कि माहौल बिल्कुल ठीक ठाक है, हमने टेररिस्ट को भी एलिमिनेट कर दिया है और सब चीज़ ठीक ठाक है. तो मेरे ख्याल में इस चीज़ के बारे में BJP को बजाय ईगो बनाने के उसको जो लूप होल्स हैं, हम काफ़ी देर से बोलते आ रहे हैं कि जो इंटेलेक्चुअल ग्रिड जो होता है उसमें कहीं लूप होल्स हैं जिसकी वजह से ये सब इस वक्त हो रहा है.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या विरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे.
ये काम को अंजाम दे रहे हैं. पाकिस्तान की आर्मी टेररिस्ट भेज रही है, उन्हीं रूट से भेज रही है, वहीं पे आ रहे हैं और उनको स्लीपर सेल्स रिसीव करते हैं, वीआईपी ट्रीटमेंट मिलती है और वो बड़े आराम से रहते हैं और फिर निकल जाते हैं. या गोली लग गई तो मर जाते हैं, नहीं तो निकल जाते हैं. क्यों हो रहा है ये?
जिन्होंने भी ये शर्मनाक वारदात की वो हमारे दोस्त हो नहीं सकते.
और जिन पर ये गुजरी, जो यहाँ आए थे अपनी पूंजी में से एक हिस्सा खर्च करने के लिए, यहाँ के ड्राइवर्स, ऑटो वाले, रिक्शा वाले, होटल वाले, घोड़े वाले, यार उनकी रोजी रोटी का सवाल है.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आता माझ्यासोबत फोनवरून संपर्कामध्ये आहेत. पंकज, आपण पाहतोय आज दिवसभरामध्ये या संदर्भातल्या विविध बातम्या, घटना आणि वेगवेगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहिल्या. मात्र या हल्ल्यातला मृतांचा आकडा थांबत नाहीये, तो वाढतोय. आत्ता जो आकडा आपल्या समोर येतोय तो 20-27च्या पलीकडे जाऊन पोहोचलेला आहे. अजूनही खूप मोठं नुकसान या ठिकाणी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. काय अधिक माहिती आहे?
20हून अधिक लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. हा आकडा वाढून आणखीन पुढे वाढण्याची शक्यता आहे. पहलगाममध्ये आज दुपारी 3-3:30 वाजण्याच्या आसपास हा हल्ला झाला. साधारणतः 3 ते 5 हे दहशतवादी होते. ते त्या पर्यटकांजवळ आले, त्यांनी त्यांच्या हातात असलेल्या बंदुकीचा धाक त्यांना दाखवला, त्यांचं नाव आणि त्यांचा धर्म विचारला आणि त्याच्यानंतर अतिशय क्रूरपणे आणि निगरूरपणे त्यांना पॉइंट ब्लँकवरनं गोळ्या ज्या आहेत त्या मारल्याचं समजतंय. आतापर्यंत जी माहिती मिळते, अर्थात सरकारकडनं अजून अधिकृतरित्या मृतांचा आकडा, जखमींचा आकडा याबाबतची माहिती आली नाही. मात्र जी तिकडच्या सूत्रांकडनं माहिती मिळते त्याच्यानुसार आकडा हा 20च्या पुढे गेलेला आहे.
जी
जखमी जण ते आहेत त्याच्यामध्ये 4 जण हे महाराष्ट्रातले जखमी आहेत अशी माहिती मिळते. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केले, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. राज्यामधून, देशामधून पूर्णपणे या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय.
नक्कीच पंकज, या माहितीमध्ये एक माहिती अशी सुद्धा मिळाली की 4 जण जे आहेत ते महाराष्ट्रातले आहेत, त्यातले 2 जण पुण्यातले आहेत, अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळते.
महाराष्ट्राचे
आपल्याला माहिती आहे की या संपूर्ण जो परिसर आहे, या संपूर्ण परिसरामध्ये या काळामध्ये एप्रिल मे महिन्यांच्या ज्या सुट्ट्या असतात या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक जात असतात. महाराष्ट्रातले सुद्धा पर्यटकांचा समावेश या हल्ल्यामध्ये आहे आणि त्यातलेही काही मृत झालेले आहेत.
महाराष्ट्रातल्या जे पर्यटक होते त्यांच्यापैकी मृतां झाल्याची काही माहिती अजून नाहीये. मात्र 4 पर्यटक जे आहेत ते जखमी झालेले आहेत.
जी
पुण्याच्या कर्वेनगर भागातले ते आहेत. त्यांच्याशी, त्यांच्यासोबत असलेल्या लोकांशी संपर्क करण्याचा प्रयत्न जो आहे तो पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून केला जातोय.
जी
पहलगामच्या प्रशासनाशी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातून केला जातोय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालय असेल, उपमुख्यमंत्री कार्यालय असेल, या दोन्ही कार्यालयातले अधिकारी जे आहेत ते या प्रकरणामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांना मदत कशी दिली जाईल, महाराष्ट्रातले जखमींमध्ये किती लोक आहेत या सगळ्याची माहिती घेऊन त्यांना तातडीनं मदत कशी पुरवली जाईल या यंत्रणा त्यांनी जी आहे ती कामाला लागलेली आहे.
जी जी नक्कीच
अजून किती लोक महाराष्ट्रामधली तिथे आहेत याचा सुद्धा अंदाज आणि माहिती घेण्याचं काम सुरू आहे.
जी जी नक्कीच नक्कीच. धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.
अत्याचार, नरसंहार, ये बर्दाश्त करने के काबिल नहीं है। नहीं, डिमांड वाली क्या बात है भाई साहब, ये उग्रवाद है, उनको गोली मारनी चाहिए, गोली का जवाब गोली। अगर अफगानिस्तान बनाना चाहते हैं तो यहाँ पे बने फिर अफगानिस्तान। अगर अफगानिस्तान ही बनाना चाहते हैं, आप भी रिटेलिएशन ही चाहते हैं तो रिटेलिएशन करने के लिए हम भी तैयार हैं। हम भी अपना परिवार छोड़ के आइए फिर मैदान में आइए, हम भी दिखाएंगे अफगानिस्तान कैसे बनता है।
तर हा अतिशय भ्याड असा हल्ला पर्यटकांवरती करण्यात आलाय. दहशतवाद्यानं पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमध्ये डोकं वर काढल्याची बोललं जात आहे.
Unequivocally condemn these kind of actions, and I really think government should take strict action.
Religion पूछा और उसके बाद सीधे शूट कर दिया.
बहुत दुख की बात है, बहुत गलत है.
तर पर्यटकांवरच्या या भ्याड हल्ल्याचा प्रियंका गांधी यांनी सुद्धा निषेध केलाय. अतिशय चुकीची गोष्ट असल्याचं त्यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झालाय आणि तिथे आलेल्या विविध राज्यातल्या पर्यटकांवरती हा हल्ला करण्यात आला. 20हून अधिक पर्यटक या संपूर्ण हल्ल्यात जखमी झाले आहेत. अनेक पर्यटक हे मृत पावलेत. मात्र हा आकडा हा थोड्या थोड्या वेळानं वाढताना दिसतोय. तर त्या ठिकाणी जमलेले हे सगळे भारतीय आहेत आणि त्यांनी पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली आहे. या संपूर्ण देशातून या भ्याड हल्ल्याचा निषेध केला जातोय. बैसरन पर्वतावरती गिर्यारोहकांवरती हा हल्ला झालाय. काय नेमकं घडलंय आपण पाहतो आहोत. पहलगाममध्ये हा भ्याड हल्ला झालाय. बैसरन पर्वतावरती गिर्यारोहकांवरती हा हल्ला झाला. धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या चालवल्या. दहशतवाद्यांकडून बेछूट गोळीबार झाला. गोळीबारात अनेक पर्यटक जखमी झाले. महाराष्ट्रासह तमिळनाडू, गुजरातचेही पर्यटक आत्ता जम्मू काश्मीरमध्ये आहेत. वाहन थेट पोहोचत नसल्यानं बचावात अडथळे निर्माण होत आहेत.
पहलगाममध्ये हा दहशतवादी भ्याड हल्ला झालाय.
मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. खरं म्हणजे पर्यटकांवर झालेला हा पहिलाच मोठा भ्याड हल्ला आहे आणि पोलिसांच्या वेशात येऊन त्यांनी नावं विचारून या ठिकाणी समोर गोळ्या घातल्यात. खरं म्हणजे या पाकड्यांचा आणि दहशतवाद्यांचा जेवढी निंदा करता येईल, जेवढा निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे. खरं म्हणजे काश्मीर हे नंदनवन आहे आणि पर्यटक जातात पर्यटनासाठी आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून या ठिकाणी जो काही दहशतवाद्यांनी नीच कृत्य केलेलं आहे, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं आहे, याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. आणि आता मोदीजींनी देखील निषेध केला आणि मोदीजींनी स्वतः गृहमंत्री, या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह यांना काश्मीरमध्ये पाठवलंय आणि ते काश्मीरमध्ये आता पोहोचतील. आणि मला विश्वास आहे की ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की आपले सैनिक घेतील, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि याला करारा जवाब दिल्याशिवाय राहणार नाहीत. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांमधला हे सगळे पाकडे बिळात लपले होते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर यांची हिंमत नव्हती की अशा प्रकारचा हल्ला चढवण्याची, परंतु हे जाणीवपूर्वक जे काही कृत्य झालेलं आहे आणि याच्यामध्ये बेकसूर निरपराध आपल्या देशातले पर्यटक मारले गेलेत किंवा जखमी झालेत, यांचा या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की घेतल्याशिवाय आपले प्रधानमंत्री आणि गृहमंत्री राहणार नाहीत. मी मगाशीच प्रगती जगदाळे या मुलीशी फोनवर बोललो. ती अतिशय भेदरलेल्या अवस्थेत होती, अतिशय भीतीच्या वातावरणामध्ये ते तिथे आहेत आणि तिने सांगितलं की प्रत्येकाला नाव विचारून या ठिकाणी गोळ्या घातल्यात आणि तिची एवढीच मागणी आणि विनंती होती की त्यांना उपचार चांगले मिळावेत आणि लवकर आम्हाला पुन्हा, ती पुण्यातली होती, पुन्हा आणि मुंबईतले पर्यटक होते, त्या सगळ्यांना पुन्हा आपल्या घरी परतायचं आहे. आणि मी त्यांना आश्वस्त केलं. मी तिथले आपले लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांचे ADC lieutenant colonel Prashant यांच्याशी बोललो मी आणि त्यांनाही मी या ठिकाणी विनंती केली आणि आपले गृहमंत्री अमित शाह यांचे शिवनाथ यांच्याशी मी बोललो, तेही त्यांच्याकडे देखील या सर्व डिटेल्स आम्ही दिलेले आहेत आणि आपल्या पर्यटकांना पुन्हा आपल्याकडे सुरक्षित आणण्याचे उपाय गृहमंत्री स्वतःच त्या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे त्यांना मी सांगितले काळजी करू नका, फक्त एक दुसऱ्याला आपण आता धीर देण्याची आवश्यकता आहे. आपल्याला या परिस्थितीचा मुकाबला करायचा आहे, सामना करायचा आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून धीर सोडू नका. केंद्र सरकार आपल्या पाठीशी उभं आहे, मोदीजी आपल्या पाठीशी उभे आहेत, गृहमंत्री तुमच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे आणि महाराष्ट्र सरकार देखील या ठिकाणी जे जी काही मदत लागेल ती त्या ठिकाणी त्यांना देईल अशा प्रकारचं मी आश्वासन दिलं आणि काही कुठलीही गरज लागली तर फोनवर संपर्क साधण्याच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत.
जे पर्यटक महाराष्ट्राच्या तिथे अडकलेले त्यांचे नातेवाईक काळजीमध्ये पडलेले आहेत, त्या सर्वांना तिथे संपर्क करण्यासाठी समन्वय डेस्क असणं आवश्यक आहे. राज्य सरकारकडे त्यासाठी काही पाठपुरावा?
हा बिलकुल, या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः त्याची गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि एक ऑफिसर देखील जो नोडल ऑफिसर.
कश्मीर घाटी में या जम्मू कश्मीर में आतंकी हमला, यह उमर अब्दुल्ला, फारूक अब्दुल्ला सरकार के लिए एक बड़ी भारी चुनौती है. भारत सरकार ने जम्मू कश्मीर में से आतंक समाप्त करके वह तेज गति से शांति और विकास के मार्ग पर बढ़े, इसको स्थापित करने में कामयाबी हासिल की थी.
तर पहलगाम या ठिकाणी हा भ्याड दहशतवादी हल्ला पर्यटकांवर झाला आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये 27हून अधिक पर्यटक मृत्युमुखी पडल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे.
तर पहलगाममधील हल्ल्यामध्ये पुण्यातले पर्यटक देखील अडकलेत. हल्ल्यामध्ये पुण्यातले 2 जण जखमी आहेत. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी पहलगाम प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पुण्यामधले 2 जण या हल्ल्यामध्ये जखमी झालेत. पहलगाम प्रशासनाशी संपर्क साधण्याचा पुणे जिल्हाधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे. पुण्यामधले 2 जण असल्यामुळे महाराष्ट्रात देखील या सगळ्या संदर्भात काळजीचं आणि चिंतेचं वातावरण आहे. दहशतवाद्यांवरती हा भ्याड हल्ला झालाय जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी. आधी धर्म विचारला आणि मग गोळ्या घातल्या अशा पद्धतीची माहिती देखील समोर येते. या दहशतवाद्यांनी पर्यटकांना आधी धर्म विचारला आणि मग त्यांच्यावर गोळ्या झाडल्या.
पूरी खाली थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए फोन दब सिमन your reason क्या है। ठीक है ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need this.
Okay, don't worry, don't worry.
Please.
You okay? You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
Huh?
He's gunshot.
Okay, you first you give him water, drop of water.
He has drank water.
Take a drop of water sir please.
आपण यावर अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. रोहन, पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पुण्यातले 2 जण असल्याची माहिती मिळतीये. आपला त्यांच्यापर्यंत काही संपर्क झालाय का? पुणे प्रशासन काही संपर्क करू शकलंय का? कुटुंबीय जे त्यांच्यामध्ये पुण्यातले कुटुंबीय आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकलाय का?
सध्या पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी ही सगळ्याची गुप्तता जी आहे ती पाळलेली पाहायला मिळते. जेव्हा हे समजलं की पहलगाममध्ये अशा प्रकारचा पर्यटकांवरती भ्याड हल्ला जो आहे तो दहशतवाद्यांनी केलेला आहे, त्यानंतर समजलं होतं की पुण्यातील काही कुटुंब त्या ठिकाणी फिरायला गेलेले आहेत, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी हे कन्फर्म केलेलं आहे की पुण्यातले 2 जण या सगळ्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत.
जी
त्यांच्या कुटुंबियांशी बातचीत सुरू आहे, त्यांच्यापर्यंत संपर्क करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. जम्मू काश्मीरमधल्या प्रशासकीय यंत्रणांचा देखील यामध्ये सहभाग जो आहे तो घेतला जातोय, त्यांची देखील चर्चा जी आहे ती केली जाते, अशा प्रकारचं मत जे आहे ते जिल्हाधिकारी जितेंद्र डुडे यांनी व्यक्त केलेलं आहे. परंतु त्या कुटुंबाची नावं अद्याप समोर आलेली नाहीयेत किंवा ते जखमी जे आहेत त्यांची नावं अद्याप समोर आलेली नाहीयेत. परंतु पुण्यामधले 2 जण जे आहेत ते या सगळ्या भ्याड हल्ल्यामध्ये जखमी झाल्याची माहिती जी आहे ती समजत आहे. ज्या पद्धतीने जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर अशा प्रकारचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्याचा निषेध जो आहे तो सगळ्यांकडून केला जातोय, कारण का अतिशय भ्याडपणे हा हल्ला जो आहे तो या सगळ्या दहशतवाद्यांनी केलेला आहे.
जी
त्यामुळे पुण्यातले हे दोघे जण सुखरूप आहेत परंतु जखमी आहेत अशा प्रकारची माहिती मिळते.
जी
यामध्ये काही जणांचा मृत्यू देखील झालेला आहे, परंतु पुण्यातील दोघ जण जे आहेत ते जखमी आहेत आणि त्यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी किंवा त्यांना तिथे योग्य पद्धतीने वैद्यकीय सेवा मिळण्याचे प्रयत्न जे आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांकडून सध्या सुरू असल्याची माहिती समजते.
जी नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.